बीड जिल्ह्यामधील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आज दिनांक एकोणीस रोजी बीडच्या विशेष मकोका न्यायालयात महत्त्वपूर्ण घडामोड ही समोर आली. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात आलेले ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांना बदलण्यात यावं अशी मागणी आरोपींकडून न्यायालयामध्ये करण्यात आली. आरोपी सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांनी सुनावणी दरम्यान अर्ज सादर केल्यानं खळबळ उडाले. सरकारी वकील उज्ज्वल निकम राजकीय पक्षांशी निगडीत आहेत. आरोपींचा कोर्टात अर्ज हा आरोपींच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या अर्जात असा दावा करण्यात आलाय की विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे एका विशिष्ट राजकीय पक्षाशी निगडीत आहेत, त्यामुळं या खटल्याच्या सुनावणीवरती परिणाम होऊ शकतो, तसेच निष्पक्ष न्याय प्रक्रियेवरती प्रश्नचिन्हही निर्माण होऊ शकतं. या कारणास्तव तातडीनं त्यांची नियुक्ती रद्द करून अन्य सरकारी वकील नेमण्यात यावा अशी मागणी आरोपींकडून करण्यात आली. आजची सुनावणी बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये पार पडली. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं आरोपी वाल्मिक कराड याचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर या प्रकरणाची पहिली सुनावणी ठरली. या सुनावणीमध्ये प्रकरणात आरोपी निश्चित चार्ज फ्रेम होण्याची प्रक्रिया सुरू झाली असून यानंतर प्रत्यक्ष साक्ष पुराव्यांची सुनावणी ही सुरू होणार आहे. त्यामुळे आजची सुनावणी अत्यंत निर्णायक मानली जाते. विशेष सरकारी वकील निकम यांनी आरोपींच्या अर्जावर जोरदार आक्षेप घेतला. कायद्यात अशी कोणतीही तरतूद नाही की एखादा वकील राजकीय पार्श्वभूमीचा असल्यामुळे तो खटला लढू शकत नाही. मी व्यावसायिक वकील म्हणून माझी जबाबदारी पार पाडत असून आरोपींचा अर्ज हा निराधार आहे असं निकम यांनी न्यायालयामध्ये स्पष्ट केले. त्यांनी हा अर्ज फेटाळण्यात यावा अशी मागणी केली आहे. दरम्यान न्यायालयानं या अर्जावर तात्काळ निर्णय न देता आदेश राखीव ठेवलाय. त्यामुळे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती कायम राहणार की याबाबत स्पष्टता हे पुढील आदेशानंतरच स्पष्ट होईल.
खरं म्हणजे माझ्या नियुक्तीचे पडसाद राजकीय उमटतील याची मला यापूर्वीच कल्पना होती आणि माननीय मुख्यमंत्र्यांना देखील मी हे विशद केलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला मला स्पष्ट सांगितलं होतं की राजकारणात यापूर्वी देखील विरोधी पक्षाचे अनेक वकील राजकारणात होते आहेत. मी राजकारणात कधी ऍक्टिव्ह यापूर्वी नव्हतो आणि मी अभिमानाने सांगेल, राजकारणात जरी असलो तरी माझ्या कर्तव्यात आणि ड्युटीमध्ये कुठेही कोणी आडवं येऊ शकत नाही. त्यामुळे त्याच जोमाने जे मी चालवत होतो.